जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकंदरीत फॉर्म किती आले आहेत ते. ही महत्त्वाची माहिती आहे, आतापर्यंतची अपडेट असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, फॉर्म भरण्याची मुदत वाढणार आहे का त्या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत, कारण ह्या दोन्ही पण महत्त्वाच्या गोष्ट आहेत. अजून जे काही मराठा आरक्षणासंदर्भात मुलं आहेत त्यांनी फॉर्म भरायला सुरुवात केली नाही आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास अजून सुद्धा जे ए सी बी सीचा जो काही दाखला आहे तो अजून वाटण्याला सुरुवात झालेली नाहीये. त्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर हा पहा मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची असेल तर Umang Career Academy Thane या ठिकाणी तुम्ही संपूर्ण तयारी करू शकतात. पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. लेखी आणि मैदानी चाचणीची जवळपास शंभर टक्के तयारी करून घेतली जाणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीने रिझल्ट देण्यासाठी ही संस्था फेमस आहे. तुम्ही येऊन जॉईन करू शकतात. जर बाहेरगावाच्या मुलांसाठी असतील तर त्यांच्यासाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. जर तुम्हाला जॉईन करायचे असेल तर या नंबर जो काही दिलेला आहे या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकणार आहे. आता मित्रांनो, जे काही महत्त्वाचे अपडेट्स आहे याकडे आता आपण वळूया. सर्वात आधी आपण सुरुवात करणार आहोत पिंपरी चिंचवड या जिल्ह्यापासून. तर मित्रांनो, पिंपरी चिंचवड या ठिकाणी आतापर्यंत पाच हजार सातशे त्रेचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचं शहर आहे ठाणे शहर. या ठिकाणी आतापर्यंत सहा हजार नऊशे ऐंशी पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, ठाणे ग्रामीण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर चार हजार चारशे बारा पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, एस पी भंडारा या ठिकाणी जर आपण बघितलं तर आतापर्यंत सोळाशे चौसष्ट प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, एस पी नांदेड या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत तीन हजार पाचशे ऐंशी फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो, नाशिकची अपडेट आली नाही त्यामुळे तुम्हाला मी देत नाहीये. अपडेट जर तुमच्याकडे फॉर्म भरून झाला असेल तर त्याची अपडेट नक्कीच पाठवा, तुम्हाला दिलं जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो, एस पी सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा जवळपास दोन हजार दोनशे सत्तेचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी बुलढाणा या ठिकाणी सुद्धा जवळपास सोळाशे पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, एस पी नागपूर या ठिकाणी सुद्धा दोन हजार नऊशे फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. चला आता पुढची डिटेल पाहूया आपण. ओके, तर पहा मित्रांनो, अहमदनगर चालक ड्रायव्हर या पदासाठी सहाशे पस्तीस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत पाच हजार आठशे अठरा पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी सांगली या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत आठशे पंच्याऐंशी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, S R P F group तीन जालना या ठिकाणी आतापर्यंत सात हजार दोनशे चौसष्ट फॉर्म आलेले आहेत.
त्याच्यानंतर Navi Mumbai S R P F group अकरा या ठिकाणी सहा हजार पाचशे एकोणतीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो Solapur S R P F group दहा या ठिकाणी दोन हजार नऊशे सदुसष्ट फॉर्म आले आतापर्यंत आलेले आहेत. तर मित्रांनो Pune S R P F group दोन मध्ये आतापर्यंत चार हजार सहाशे तेवीस पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F group आठ मुंबई या ठिकाणी सुद्धा आठ हजार चारशे बेचाळीस पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. नंतर मित्रांनो सीपी चालक या ठिकाणी सुद्धा सतरा हजार एकशे सत्तेचाळीस फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. सीपी चालकला जास्त फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो मुंबई कारागृह शिपाई भरती या ठिकाणी सुद्धा तेहतीस हजार दोनशे बासष्ट पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो पुणे कारागृह शिपाई या ठिकाणी सुद्धा तेवीस हजार नऊशे सत्तेचाळीस फॉर्म आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो जेल पोलीससाठी जास्त फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत आपण पाहतो आहे. त्याच्यानंतर मित्रांनो S R P F group चार नागपूर या ठिकाणी सात हजार दोनशे चौऱ्याऐंशी फॉर्म आलेले आहेत. आणि छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर कारागृह शिपाई पदासाठी आतापर्यंत तेरा हजार दोनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. नंतर मित्रांनो सीपी पुणे सिटी ड्रायव्हरसाठी जवळपास दोन हजार सातशे नव्वद फॉर्म आलेले आहेत. आणि सर्वांचं म्हणजे मुंबई सिटी सीपी मुंबई आत्ता फॉर्मचा आकडा वाढून जवळपास बहात्तर हजार एक चारशे अठ्ठावन्न फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो ही झाली फॉर्म बद्दल माहिती. आता आपल्याला मुदतवाढ जी काही मिळणार आहे फॉर्ममध्ये त्याबद्दल माहिती घेऊया. पहा मित्रांनो, मराठा आरक्षण अजूनपर्यंत वाटायला भरपूर ठिकाणी सुरुवातच झालेली नाहीये आणि यांना ओपन मधून फॉर्म भरण्यापेक्षा मराठा कास्टमधून फॉर्म भरलेलं कधी पण बेटर असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो यांचं ई डब्ल्यू एस सुद्धा चालत नाहीये, तो एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून यांना ई डब्ल्यू जे काही एस ई बी सी चा जे काही भानगड आहे, जे काही दाखला आहे, कास्टचा दाखला आहे, तो कास्टचा दाखला मिळवण्यासाठी त्यांना फॉर्म भरता येण्यासाठी मित्रांनो जवळपास एकोणतीस ते तीस एप्रिल पर्यंत मुदतवाढ मिळणार आहे. म्हणजे फॉर्म भरण्याची जी काही मुदत आहे ती एकोणतीस ते तीस एप्रिल पर्यंत एकंदरीत मिळणार आहे अशी अपडेट आलेली आहे. आणि याबद्दल मित्रांनो परिपत्रक जे काही आहे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला परिपत्रक सुद्धा पाहायला मिळणार. मित्रांनो या अशा पद्धतीने या महत्त्वाच्या अपडेट्स होत्या. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.